Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ग्रामस्थांचे जलसमाधी आंदोलन. मुक्ताईनगर तालुक्यातील मानेगाव फाटा ते बजरंगबली मंदिरापर्यंतच्या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी पूर्णा नदी पात्रात जलसमाधी आंदोलन केले. ग्रामस्थांच्या या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये खळबळ उडाली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी आंदोलनकर्त्यांना आठ ते दहा दिवसात रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. पाहूया याचा व्हिडिओ वृत्तांत. स्वराज्यसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
स्टार्ट करू का? आजचं आंदोलन मानेगाव फाटा ते बजरंगबली मंदिर या रस्त्याच्या संदर्भात या ठिकाणी आज आम्ही जलसमाधी आंदोलन मानेगाव ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे.
हा रवी,
सदर रस्ता हा अत्यंत खराब अवस्थेत असून या रस्त्यावरून दररोज शाळकरी मुले मुली, शेतकरी, शेतमजूर आणि मुक्ताईनगर येथे कामासाठी ये दररोजची ये जा करणाऱ्या लोकांना प्रचंड असा त्रास त्रास सहन करावा लागतो.
आपल्या याचे महसूल विभागाचे पी डब्ल्यू डी. बरं बरं बरं, सर्वांना थांबवून ठेवलं.
या संदर्भात आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी सार्वजनिक बांधकाम उपविभाग मुक्ताईनगर येथे अर्ज दिला होता. आम्ही त्या अर्जावर त्यांनी कुठलीही कारवाई न करता तात्पुरती डागडुगी रस्त्याची केली. त्यानंतर आम्ही त्यांना स्मरणपत्र म्हणून गेल्या चार पाच दिवस अगोदर पत्र दिलं, त्यावर देखील त्यांनी कुठली कारवाई केली नाही. संबंधित ठेकेदाराशी आणि अधिकाऱ्यांशी आम्ही तोंडी फोनद्वारे चर्चा केली असता ते नुसतं आम्हाला आश्वासन देत आहे, परंतु आश्वासनावर आमचं भागणार नाही. त्यांनी त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जलसमाधी आंदोलन केलेलं आहे. यापुढे आम्ही त्यांना एक अल्टिमेटम देतोय, येणाऱ्या आठ दहा दिवसाच्या आत जर रस्त्याचे काम सुरू नाही झाले तर यापेक्षाही तीव्र आणि प्रचंड आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि या गोष्टीची त्यांनी नोंद घ्यावी.